Oh, मोदे, एक अत्यंत गंभीर विषयावर आपली चर्चा चालू आहे सन्मान्य मंत्री मोदींनी नुकत्याच घडलेल्या अत्यंत दुर्दैवी घटनेचा गट, उल्लेख करून त्याच्यातलं उत्तरही दिलेलं आहे परंतु अध्यक्ष मध्ये माझे दोन तीन विषय इथे मला या घटनेच्या पार्श्वभूमीवर मांडायचे एक तर महाराष्ट्राच्या संपूर्ण उभारणीमध्ये शेतकऱ्यांच्या बरोबरच महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या उद्योग क्षेत्रात काम करणाऱ्या कामगारांचं प्रचंड मोठं योगदान आहे परंतु ही जी, जी आपली कामगार बांधव आहेत ही मोठमोठ्या ज्या मल्टीनॅशनल कंपनीज आहेत त्या सोडून जे सेकंड टायर टाउन्स आहेत आणि तिथे जे असणारे एमआयडीसीज आहेत तिथे ज्या मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स असतात आता माझ्या सांगली जिल्ह्यामध्येच सांगली कुपवाड पलूस तालुक्यात मोठे मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत आणि हजारो कामगार तिथे रोज आपल्या गावातून तिथे त्या युनिट्स मध्ये कामासाठी जातात दिवसभर काम करून परत आपल्या गावी जातात त्यांचा प्रपंच संसार त्यांना जे काही त्या महिन्याला उत्पन्न मिळतं पगाराच्या माध्यमात त्याचा चालत असतो परंतु अध्यक्ष मोदय ह्या घटना जेव्हा इंडस्ट्रीजमध्ये घडतात मग ते एक्सप्लोजन असेल कुठे आग लागण्याची दुर्दैवी घटना असो आणि या घटनेनंतर किंवा कामगारांना काही दुखापात त्या इंडस्ट्रीमध्ये काम करताना होऊ दे झाली असेल तर अँब्युलन्स आणि त्या डी सीच्या परिसरामध्ये असणारं जी काही डॉक्टरची सुविधा आहे त्या डॉक्टरच्या सुविधेने जेव्हा त्या अपघातग्रस्त कामगाराला तातडीने आरोग्य उपचार मिळाला तर ती म्हणजे मृत्यू त्याचा होण्यापासून मोठं त्यातनं ते टाळू शकतं आणि म्हणून प्रत्येक एमआयडीसीच्या युनिटमध्ये तिथं डॉक्टरांची व्यवस्था आहे का तिथे अँब्युलन्सची युनिट तिथं उभा असतं का हा एक माझा त्यातला एक प्रश्न आहे दुसरं अध्यक्ष मोदय जेव्हा वीस पंचवीस पन्नास शंभर कामगार एका युनिटमध्ये मॅन्युफॅक्चरिंग युनिटमध्ये काम, काम करतात तिथल्या त्या कामगारांचा तिथला तो मॅन्युफॅक्चरिंग युनिटचा मालक जो असतो तो त्यांची मेडिक्लेम पॉलिसी काढतो का कारण एक झाली की घटना झाल्यानंतर कामगारांचा तो त्या युनिटचा मालक हा जागा होतो शासन प्रशासन जागा होतं परंतु हे जे कामगार ज्यावेळेस तिथं दिवसेंदिवस त्या मध्ये काम करतात त्यांना प्रदूषणाला सामोरे जावं लागतं ज्या अवस्थेत ते काम करतात संपूर्ण कपडे मळलेले असतात हात मळलेले असतात हायजीनचा प्रश्न निर्माण होतो आणि अशा सगळ्या प्रश्नातनं त्यांचे अनेक दिवसेंदिवस तिथे काम करत असताना सुद्धा आरोग्याचे प्रश्न निर्माण होतात मग त्याच्या बाबतीतली तो कामगारांचा मालक म्हणजे युनिटचा मालक काही काळजी घेतो का ह्याच्या बाबतीतल्या साष्ट्रांनी काही कधी ह्याच्यात बारीक विचार केलेला आहे का अध्यक्ष मोदय हो आज ह्या ठिकाणी जेव्हा मृत्यू होतो आणि मृत्यू आणि ती घटना मोठी झाली जर एखाद्या घटनेमध्ये वीस पंचवीस कामगार दुर्दैवाने वारले तर मोठी पेपरमध्ये बातमी येते सगळे जागे होतात प्रशासन जागे होतात मग पुन्हा वेगवेगळे चर्चा सभागृहात होतात इतर ठिकाणी होतात की कामगाराच्या संरक्षणाचं काय त्यांच्या आरोग्याचं काय परंतु जेव्हा एखादा कामगार मरतो दुर्देवी कुठल्या घटनेतनं त्या युनिटमध्ये काम करत असताना किंवा कुठल्या घटनेतनं जर त्याचा मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला जो त्रास होतो शेवटी की तो कामगार त्या कुटुंबाचा हा करता कमवता पुरुष असतो आणि त्याच्याकरता जी डेथ क्लेम पॉलिसी ह्याच्या बाबतीत सुद्धा ते युनिटचे मालक काही करतात का आणि ह्याचं शासनावर शासनाचं त्याच्यावर नियंत्रण आहे का दुसरं मला एक शेवटचा मुद्दा बोलायचा आहे अध्यक्ष मोदय छोटे युनिट असू दे मोठे युनिट असू दे या मध्ये जे काही कामगार काम करतात वीस पन्नास शंभर दोनशे ह्यांच्या बाबतीत त्या कामगारांना सातत्याने त्यांच्या आरोग्य बाबतीत त्यांच्या बाबतीत एखादी घटना घडली तर त्या घटनेबाबतीत कसं इव्हॅक्युएट करायचं काय करायचं ह्याचं ट्रेनिंग दिलं जातं का आणि ह्याच्यावर काही शासनाचं काही देखरेख आहे का आणि ह्याची आपण काही तपासणी करतो का म्हणजे मी जे काही मुद्दे आता मांडलेत आरोग्याचे प्रश्न असतील डॉक्टरांचं उपलब्धता असेल अँब्युलन्सची उपलब्धता असेल या सगळ्या बाबतीत मला असं वाटतं कुठेतरी ज्या इंडस्ट्रीचे कामगार त्या मालक का आहेत त्या इंडस्ट्रीचे त्यांना जबाबदार आपण धरतो घटना घडल्यानंतर मग पुन्हा स्पष्टीकरण येतं की आम्ही त्यांच्यावर कारवाई केली के कारवाई करून उपयोग नाही प्राण संरक्षण संरक्षण करण्याकरता शासनाची काय धोरण आहेत त्याचा त्यांनी मंत्री महोदयांनी खुलासा करावा धन्यवाद अध्यक्ष महोदय आमदार कदम साहेबांनी दोन तीन प्रश्न वाटले पण बरीच ठोरी मांडली तिने म्हणजे प्रश्न असा काय नव्हता शासनाच्या नियमाप्रमाणे जर म्हटलं तर दोनशे कामगार असतील तिथं अँब्युलन्सची व्यवस्था केली जाते हा नियम आहे त्यामुळे चाळीस असतील पन्नास असतील तर ता त्यामध्ये नाही पण तरी पण तरी पण तरी पण तरी पण तरी पण तरी पण हा नियम आहे आपण चेक करू आणि दुसरी गोष्ट आहे की आता कामगार डिपार्टमेंटनं पण जे कामगार संघटित आहेत जे का असंघटित कामगार लोक आहेत त्यांच्यासाठी आपण एक एजन्सी नियुक्ती केली प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक अँब्युलन्स ठेवली आपण त्यामध्ये आणि तीन हॉस्पिटल्स आपण त्यामध्ये ऑथोराइज केली जर कामगाराचं काय झालं असेल तर निश्चितच ती अँब्युलन्स त्यांना सहकार्य करेल किंवा दुसरीकडे शिफ्ट करायचं असेल तर ते सहकार्य करेल आणि त्या तीन हॉस्पिटलमध्ये त्यांचा उपचार होईल आणि तो उपचार होत असताना त्यांना जो काय खर्च येईल ते कामगार डिपार्टमेंट खर्च करेल आणि जोपर्यंत समजा ॲक्सिडेंट झाला आणि त्याला दुरुस्त व्हायला समजा चार महिने लागले पाच महिने लागले पण त्यांच्या घरात लोकांनी करायचं काय तर त्यासाठी त्याचा जो पेमेंट असेल तोही त्या एजन्सीनं त्यांच्या घरी प्रत्येक महिन्याला पोस्ता करावा हे आमची यंत्रणा आता चालू होते एक मला आठ दिवसामध्ये त्याचं इम्प्लिमेंट होईल आम्ही ह्या कामगारांच्या आपल्या विषयावर जे करायचं आहे ते आपण करायचा प्रयत्न करतोय पण निश्चितच एमआयडीसी मध्ये ज्या नियमाली बाहेर कोण आणि करत असेल आणि ते आपण चेक करू आणि त्यामध्ये जर काय अपोर असेल तर ते आपण कारखानदारांना कार्य करू नाही त्यावर कारवाई करू मंत्री महोदय आपल्या लेबर वेलफेअर बोर्डकडे आपण जो लेबर सेस कलेक्ट करतो याच्यात मोठा निधी उपलब्ध होतो तर अशा ह्या प्रसंगात जेव्हा असे मोठे अॅक्सिडेंट घडतात किंवा सेफ्टी मेजर्स घेण्यासाठी जेव्हा खर्च करायचा असतो तेव्हा या निधी मधला एक कॉम्पोनेंट दहा टक्के पंधरा टक्के वीस टक्के हा फक्त लेबर सिक्युरिटीसाठी किंवा लेबर सेफ्टीसाठी आपण खर्च करण्यासंदर्भात विचार करणं आवश्यक आहे सेस येतो तो, तो बांधकाम कामगाराचा येतो आपल्याला आणि सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन प्रमाण बांधकाम कामगारचा खर्च हा इतर करू नये हे त्याचे आदेश आले त्यामुळं त्यामुळं तो खर्च आपल्याला करता येत नाहीये पण त्यांच्यामधूनच आपल्याला काय करता येईल कामगारांसाठी तो उद्देश आम्ही करतो हो। आहोत आणि मग सांगितलं की आपल्याकडं सर्टिफाय सर्जन म्हणून काम करतात प्रत्येक प्रत्येक फॅक्टरीमध्ये कामगारांचा ब्लड टेस्ट हे सगळं केलं जातं आणि त्यामध्ये सर्टीबाय सर्जन हे प्रत्येक कामगारांना चेक करतात आणि त्याचे काय आजार असतील ते आपल्याला देतात त्यामध्ये आपण त्या हॉस्पिटल त्यांना ऍडमिट करतो त्यांना दुरुस्त करायचा निश्चित प्रयत्न करतो सन्मान्य सदस्य राम कदमजी हा प्रश्न उत्तराचा तास नव्हे हा लक्षविधी आहे त्यामुळे वेळ वाढवायची गरज नाही आपण बोला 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 बरं अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय